मराठा आंदोलकांच्या मागणीला पवारांचं समर्थन नाही. पवारांची पंच्याहत्तर टक्के आरक्षणाच्या मागणीवरून भूमिका स्पष्ट होते. फडणवीसांनी साधला निशाणा. मुख्यमंत्र्यांचं कार्ट, उद्धव यांची श्रीकांत शिंदेंवर टीका. मुलाशी काय भिडता, बापाशी भिडा, शिंदेंचं उद्धव यांना आव्हान. बहिणींनो, सावत्र भावांपासून सावधान. लाडकी बहीण योजना महिलांना बळ देणारी. संभाजीनगरच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे विधान. विरोधकांचा विकास कामांना विरोध, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा हल्लाबोल. भाजपाचं सरकार असतानाही शिवस्मारक अपूर्ण का, संभाजीराजे यांचा सरकारला सवाल. यंदाचं अठ्ठ्याण्णववं मराठी साहित्य संमेलन दिल्लीत होणार. साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी डॉक्टर तारा भवाळकर. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या बैठकीत निर्णय.